लोकशाही मार्गाने चालू असलेले माजी सैनिकाचे उपोषण पोलिसांनी केला तोडण्याचा प्रयत्न. माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे पंधरा ऑगस्ट पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहेत आमरण उपोषण. माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे दिनांक पंधरा ऑगस्ट पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. त्यांचे उपोषण पोलीस प्रशासनाकडून दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी त्यांना जबरदस्तीने पोलीस व्हॅनमध्येही टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असून यावेळी माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
साहेब, सकाळी काय प्रकार घडला होता इथे?
अ, मी मी माजी सैनिक प्रकाश वाघमारे, जिल्हा परिषद जिल्हा अ, अधिकारी कार्यालयासमोर उपोषण करीत आहे. आज सकाळी अकराच्या दरम्यान अ, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ए पी I हे या ठिकाणी अ, त्यांच्या पोलिसांचा ताफा घेऊन इथं आले आणि ते मला म्हणाले की अ, इथं अजित पवार अ, येणार आहेत अ, मंत्री, तर तुम्ही या ठिकाणी दिसला नाही पाहिजे, उपोषण अ, इथं सो इथून निघून जा, उपोषण सोडा आणि तुम्हाला नोटीस आहे, अ, ती नोटीस घेण्यासाठी शिव शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जा. मी त्यांना म्हणालो की काय नोटीस आहे ती मला इथं आणून द्या, मी उपोषण स्थळावरून हलत नाही. तर त्यांनी जोर जबरदस्ती करून माझ्यावर अत्याचार करून मला गाडीपर्यंत अ, त्यांच्या पोलीसच्या गाडीपर्यंत फरफटीत नेलं आणि अ, अवमानवीय असं माझ्या शरीराला वेदना होईना अशा प्रकारचा अत्याचार केला आणि जबरदस्तीने मला गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला. ही घटना अ, एक अ, वाईट आहे, जे की अ, उपोषण अ, लोकशाहीच्या मार्गाने करणाऱ्या अ, व्यक्तीबरोबर अशा प्रकारे अपमानित करणं आणि त्या त्याला अ, त्रास देणं हे अ, प्रशासनाचं, पोलिसाचं काम नाही. ही जी घटना घडली ही दुर्दैवी आहे आणि याचा मी निषेध करतो.